एकदा परत भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. महात्मा ज्योतिबा फुले यांना मानाचा मुजरा करते, नमन करते. आई जिजाऊ, आई रमाई, अहिल्यादेवी होळकर यांना सुद्धा नमन करते. आदरणीय मंच, मंचवर उपस्थित ज्यांचे प्रचाराकरिता आपण इथे आलो आणि जे सभा आपण घेत आहे असे आमचे आदरणीय पाचदा लोकसभा गाज गाजवणारे असे आमचे रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि आमचे माजी मुख्यमंत्री, या राज्याला चांगल्या चांगल्या पद्धतीने काम करून करणारे माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्री, आजचे आमचे खासदार अशोक रावजी चव्हाण साहेब, अतुल दादा ज्यांनी आता भाषण केला, हरिभाऊ नानासाहेब बागडे नाना, रावसाहेब जी दानवे साहेब उमेदवार, आपण बार बार लिहिलं रे बाबा तू. हा विजय दादा, माजी महापौर राजू भाऊ, सगळ्यांचे नाव घेणं, शेडके दादा आणि मंगळाताई, गणेश दादा, भास्करराव दादा, किशनरावजी आमचे काका आणि सगळी महिला मंडळी, युवक मंडळी, महायुतीचे सगळे पक्ष पदाधिकारी जेवढे इथे उपस्थित आहे सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन करते. देखो, जोर तो यहीं दिखेगा क्योंकि संभाजी महाराज का नाम जिस मतदारसंघामध्ये लागलेला आहे त्या संभाजी महाराजांचं नाव त्या पार्लमेंटमध्ये असंच घेतलं पाहिजे की जालना मतदारसंघासोबत जुळून जे संभाजी महाराजांचे नावाचे तीन मतदारसंघ विधानसभा या मतदारसंघाला जुळून आहे. आणि मागे आता आमचे आदरणीय गृहमंत्री अमित शहाजी जेव्हा आले, आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो की आता काय पुढे होणार आहे बा, काय बोलणार आहे. ते बोलता बोलता त्यांनी सांगितलं खूप मोठी जबाबदारी येणार आहे आणि अशा व्यक्तींना मोठी जबाबदारी दिलीच पाहिजे, कारण की ज्यांनी फक्त रोड करण्यासाठी सहा हजार कोटी या मतदारसंघाला आणून दिलेले आहे आणि या क्षेत्राचे लोकांचा विकास करण्यासाठी आणि राज्याचे केंद्राचे राज्यमंत्री, रेल्वे मंत्री म्हणून तिने तिथे काम केलं. त्याच्यामध्ये वंदे भारत तुम्हीच नेली, तिरुपती गाडी तुम्हीच नेली, एवढे मोठे मोठे रूटचे गाड्या आपणच नेल्या आणि आम्हाला हे पहा, तेवढा स्वार्थ जे पाहिजे आपल्या घराला चमकवण्यासाठी. जर कोणी काम करत असेल ते तुमची भलाईसाठी त्यांनी काम केलं आहे, तर मला वाटते जेही लोक यांच्या ऑपोजिशन मध्ये आज खडे उभे आहे त्यांना उत्तर फक्त एवढंच आहे. राहुल गांधी बाबूला अजूनही काँग्रेसचे काही नेते म्हणतात आहे की राहुल बाबू म्हणते समजदार झाले म्हणते. काय म्हणताय?
समजदार झाले.
मी म्हणत नाही बाबा, त्यांचेच नेत्यांनी म्हटलंय. ते म्हणतात आत्ता आमचे राहुलजी समजदार झाले आहे. बावन्न वर्ष ज्यांना समजदार व्हायला लागते तर तो देशाला कुठे प्रतिनिधित्व करू शकताय करू शकताय? मला असं वाटते काँग्रेसला मतदान देणं ज्या पद्धतीने आज पाकिस्तानवरनं राहुल गांधीला प्रेम लव्ह लेटर तिथून येत आहे आणि आशीर्वाद दुआय तिथे चालू आहे की काँग्रेसला निवडून आणा आणि राहुल गांधीला प्रधानमंत्री बना. अरे दिवसात कोणी स्वप्ने पाहते काय ते पाकिस्तान पाहून राहिली आहे. मला आपल्याला फक्त एकच विनंती करायची आहे की जे उमेदवार आहे ज्या पक्षाचा आहे, हे डेंजर आहे बरं. हा जे चिन्ह आहे ना हा डेंजर आहे. खुशबू तो सिर्फ गुलाबी दे सकता है तो फूल को ही मतदान होगा इस बार. आणि या पंजेला जर मतदान करायचं आहे, कोणी करत असेल तर सरळ पाकिस्तानला मतदान होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण गेल्या कितीक वर्ष कितीक वर्ष काँग्रेस सत्तामध्ये असताना पाकिस्तानच्या इशाऱ्यावर पूर्ण देश चालवत होती, म्हणून आज पाकिस्तानवरनं प्रेम काँग्रेसवर झलकून राहिला. म्हणते मोदींना पाडा आणि बावन्न वर्षाचे जे आत्ता समजदार झालाय त्याला निवडून आणा. तुम्हाला मला विचारायचं आहे, जे समोरचे उमेदवार आहे ते काम करू शकतात आपल्या मतदारसंघाचं की रावसाहेब दानवे साहेब करू शकतात, ज्यांनी पाचदा पार्लमेंटमध्ये आपल्या क्षेत्राला प्रतिनिधित्व केला, एवढे मोठे मोठे काम केंद्रातून खेचून इथे आणलेले आहे, तर आपल्याला काय वाटते कोणाला मतदान करणार आहे? एकच वन वे. एकदा सगळ्यांनी जोरदार, एकच वन वे. हे पहा, महिलांनी तर जास्त चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे, कारण मोदीजी तेहतीस टक्के मध्ये आणि जे एम I am चे पिलांटू इथे आहे संभाजीनगरमध्ये तेहतीस टक्के जेव्हा आरक्षण देत होते ते दादा ते एकच खासदार होते ते फक्त एम I am चे लोक, त्यांनी महिलांच्या आरक्षणाला विरोध करणारा जर कोणी असेल त्या पार्लमेंटमध्ये, तर त्या एम I am चे जे तिथे बडे मोठे आणि छोटे बसलेले आहे ना हैदराबादमध्ये, आणि संभाजीनगरचे जे खासदार आहे बाउंड्रीवर निवडून आले होते, काय वर, तर सगळी महिलांनी आठवून ठेवला पाहिजे, लक्षात ठेवला पाहिजे, जे महिलांचे विकास करिता त्यांचे आडवी येते, जे उभा राहते त्यांना आडवं करण्याचे काम महिलांनी नक्की यावेळीच केलं पाहिजे. कारण महिलांना पुढे आणण्यासाठी जे काम देशाचे प्रधानमंत्री करत आहे त्यांच्या डोक्यावर महिलांचे आशीर्वादाचा हात राहिलाच पाहिजे. हा मतदान विधानसभेचं नाही, हा मतदान जिल्हा परिषद नाही, हा मतदान नगर परिषद नाही, हे मतदान देशाकरिता मतदान आहे. हे मतदान बेरोजगार मुलांचे भविष्याकरिता मतदान आहे. हे मतदान येणाऱ्या भविष्यामध्ये महिलांना पुढे आणण्याकरिता मतदान आहे. हा मतदान शेतकरी, शेतमजदूर, शेतकऱ्यांचे मुलांचं भविष्य बनवणारा मतदान आहे. हा मतदान देशाला पुढे आणण्याकरिता मतदान आहे. तर मी आपल्याला विनंती करीन की आपकी बार, आपकी बार. जेवढेही महिला इथे बसलेले आहे ना, महिलामध्ये बरीचशी ताकद आहे बरं, पूर्ण कुटुंबाला हलू शकते, महिलामध्ये थोडी ताकद असते. आणि आता सगळे महिलांनी जबाबदारी घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने मतदानाचा पर्सेंट आपण पाहत होतो की आपले लोकांचे मतदानची पर्सेंट घटलेली आहे, आठ टक्के आपण मागे चालतो आहे.